पाटील ताई, त्याचबरोबर ताईसोबत चार पाच दिवसापासून सेवा देत असलेले आपले सर्व लोह्यांची टीम, सुरनर भाऊ, घंटेवाड भाऊ, आपले गुरुजी सर्वच आणि इथे उपस्थित गुरुमाऊलींच्या सर्व लाडक्या लेकरांना माझं सांप्रदायिक श्री गुरुदेव. आज आपल्याला ताईंना ऐकायचं आहे. या ठिकाणी माझं अगोदर प्रवचन झालेलं आहे, आपण वेळोवेळी येतच असतो, पण ताई एवढ्या लांबून आलेल्या आहेत आणि दादांनी आता सांगितलं ना की तुम्ही टी व्हीमध्ये जेव्हा आरती लावली, आरती लावत होतो तेव्हा आरतीनंतर प्रवचन लागत होतं की नाही? हां, कोणाचं होतं प्रवचन? ताईचं होतं. तर सेवा कशा असतात आणि गुरुमाऊली आपल्याला कसं निमित्त करून पाठवतात बघा. आज एवढ्या लांबून ताई आलेल्या आहेत, जवळपास त्यांचं गाव आपल्या गावापासून कितीतरी किलोमीटर आहे, सांगली जिल्ह्यातून ताई आलेल्या आहेत. त्यांना सरकारी नोकरी होती. आज सरकारी नोकरी मिळवण्यासाठी आपण किती कष्ट करतो, कितीतरी प्रयत्न केले तरी सुद्धा सरकारी नोकरी मिळत नाही, आणि मिळाली तर आपण सोडू का हो? पण गुरूंच्या वचनावर कसं विश्वास ठेवायचं आणि गुरूंनी दिलेला शब्द प्रमाण कसं मानायचं हे जर आज खरंच बघायचं असेल प्रत्यक्षात, याची देही याची डोळा, तर आपण ताईकडे जर बघितलं तर खरंच अंतःकरण भरून येतं. सरकारी नोकरी गुरूंनी सांगावं सोडा, आणि ताईंनी ती नोकरी सोडली म्हणजे त्या नोकरीवर पाणी सोडलं आणि सेवेसाठी अहोरात्र त्या संसारावर सुद्धा तुळशीपत्र ठेवून आपल्यासाठी आलेल्या आहेत. आपल्याकडून ताईला फक्त टाळ्या वाजवणं एवढं आज अपेक्षित नाहीये. तुम्हाला वाईट वाटेल, वाईट वाटू देऊ नका, पण जेव्हा आपल्या या संत संघाची उपस्थिती जास्तीत जास्त होईल, आपल्या गुरुमाऊलींनी दिलेल्या सेवा आपल्याकडून जास्तीत जास्त होतील, आपल्या जिल्ह्यामध्ये प्रत्येक फोल्डरमध्ये महिलांचं, ताईकडे अगोदर अखिल भारतीय महिला सेना सेक्रेटरी पद होतं, आता गुरुमाऊलींनी दुसरी सेवा दिली. ताईकडे बरेच फोल्डर आहेत, परीक्षक विभाग आहे, प्रोटोकॉल विभाग आहे, पी आर ओचा विभाग आहे, गुरुसेवक म्हणून आपण गुरुमाऊलीकडे समस्या घेऊन गेल्यानंतर बाजूला सेवेकरी असतात ना समस्या सांगणारे गुरुसेवक, तो विभाग आहे. पेशाने शिक्षक असल्यामुळे आता जो प्रवचनकार विभाग आहे तिकडे सुद्धा ताई प्राचार्य म्हणून गुरुमाऊलींनी सेवा दिलेली आहे. हे वेगवेगळ्या सेवा आहेत. यातून आपल्याला आज काय शिकायचंय की प्रपंच तर आपल्याला शेवटच्या क्षणापर्यंत आपला संसार सुटणारच नाही. किती जरी वैतागलो ना आपण, नवरा बायकोचे भांडणं झाले आणि नको नको झालं की मग भांडून घेतो ना आपण, नको आता मला नको नको झालंय, तरी सोडतोच का हो? सकाळी उठून परत सुरुवात होते की नाही रोजच्या कामाला. तसं प्रपंच आपल्याला शेवटपर्यंत सुटणार नाही, पण ह्या परमार्थ किंवा सद्गुरूंच्या सहवासात येऊन त्यांनी दिलेल्या सेवा मागे एक आठ पंधरा दिवसापूर्वी गुरुमाऊलीने आध्यात्मिक शाळेत सांगितलं होतं बघा, तुम्ही एक वेळा जपमाळ घेऊन नाही बसला तरी चालेल, पण गुरुमाऊलींना आज आपल्याकडून काय अपेक्षित आहे? आता गुरुमाऊलींचे कमी दिवस राहिलेत. कमी दिवसामध्ये आज जे सुख गुरुदेवांच्या सहवासात आल्यामुळे आपल्याला मिळालं, आपलं कुटुंब, आपला संसार सुखाचा झाला, ते सुख आपल्याला नवीन नवीन कुटुंबापर्यंत पोहोचवायचंय. एखादी ताई अडचणीत असेल, एखादा भाऊ अडचणीत असेल, त्याची अडचण कशी सुटेल यासाठी त्यांना गुरुमाऊलीकडे घेऊन जाणं, आपल्या गुरुदेवांचा मार्ग त्यांना सांगणं, किंवा आता कदम भाऊ तालुका अध्यक्ष आहेत, त्यापूर्वी आपले कनुजवार भाऊ होते, अशा वेगवेगळ्या व्यक्तीच्या माध्यमातून गुरुमाऊली आपल्याला प्रसाद देतील, तो आपण ग्रहण करूयात, कारण पुढे ताईला प्रवास करायचा आहे. भरपूर वेगवेगळे विभाग ताईंकडे आहेत, खूप लोड असतो कामाचा, तरी सुद्धा आपल्या जिल्ह्याला जवळपास मागच्या चार ते पाच दिवसापासून ताईंनी ही सेवा दिलेली आहे. त्याबद्दल जिल्हा सेवा समितीच्या माध्यमातून आता मीच ताईचे अंतःकरणपूर्वक आभार मानते की खरोखर त्यांनी त्यांच्या एवढ्या व्यस्त दिनचर्येतून आपल्या जिल्ह्यासाठी वेळ दिला आणि एवढ्या छोट्या छोट्या गावामध्ये सुद्धा ताई प्रवचनासाठी आलेल्या आहेत. तर आता आपण काय करूया, ताईंना श्रवण करूया. मी आपल्या सर्वांना विनंती करते की ताई जे पण काही मार्गदर्शन करतील ते आपण नवीन नवीन कुटुंबापर्यंत पोहोचण्यासाठी आणि माझ्या गुरूंचा संदेश, माझ्या गुरूंची सेवा, हा माझ्या गुरूंचा हा मार्ग मी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवेल यासाठी ताईला शब्द देऊयात. जाताना अगोदर ताईंना श्रवण करूयात. आणि आता आपल्या कवळे ताई इथे आलेल्या आहेत, त्या जिल्हा महिला अध्यक्ष आहेत नांदेड जिल्ह्याच्या. तर आता साधना ताईकडे अखिल भारतीय महिला सेनेचं पद होतं, तेव्हा ताईंनी पण आपल्या जिल्ह्यामध्ये महिला मेळावा घेतला होता. आपण आपल्यापैकी बऱ्याच भगिनी आल्या होत्या नांदेडला, वामनराव पावडेला महिला मेळावा झाला होता, आठवतं का? हा आठवलं बघा. आता परत आता ताईकडे दुसऱ्या जबाबदाऱ्या दिल्यात, आता माऊलींनी ती सेवा दुसऱ्या ताईला दिली आहे. तर त्या ज्या ताई आता दुसऱ्या महिला सेना सेक्रेटरी झाल्यात त्या पाच फेब्रुवारीला आपल्या जिल्ह्यात येणार आहेत. आणि कवळे ताई तुम्हाला सगळ्यांना निमंत्रण देण्यासाठी इथे आल्यात. मला माध्यम केलं, मी इकडे उभी आहे म्हणून ताई म्हणतात आता तुम्हीच सांगून द्या. तर पाच फेब्रुवारी म्हणजेच मला वाटतं बुधवार आहे ना ताई, हा उद्याचा बुधवार सोडून पुढचा येणारा बुधवार सप्तगिरी पार्क, सप्तगिरी हे आपलं हे आहे हॉल आहे, बँक्वेट हॉल आहे ना सर, कौठा रोड, जिथे गुरुमाऊलींचा कार्यक्रम झाला होता बघा, पादुका दर्शन सोहळा मामा चौकामध्ये, तिथे हा हॉल आहे, त्या ठिकाणी बुधवारी सकाळी नऊ वाजतापासून आपले कार्यक्रम सुरू होणार आहेत. तर आपल्या सर्वांना आग्रहाचं निमंत्रण आहे जिल्हा सेवा समितीकडून. आपण तर यायचंय, पण तो दिवस आपला खास आहे. त्यासाठी आपल्या नवीन भगिनी ज्या आपल्या गावातल्या आहेत, आपल्या मैत्रिणी आहेत, आपले नातेवाईक आहेत, दुसऱ्या गावाचे का होत नाही, त्यांना फोन करायचं, ये ग ताई नांदेडला महिला मेळावा आहे, आणि त्या ठिकाणी आपल्याला कार्यक्रमाचा लाभ घेण्यासाठी गुरुमाऊलींचे भरभरून आशीर्वाद घेण्यासाठी यायचंय. तर या ठिकाणी मला ताईंनी बोलण्याची संधी दिली आणि संयोजकांनी पण संधी दिली, त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानते. आणि आता मी अधिकचा वेळ न घेता ताईंना विनंती करायची का बोलता सर? मी या ठिकाणी आपल्या नाणीज पीठावरून आज आपल्यासाठी उपलब्ध झालेल्या जन्म प्रवचनकार भूषण आमच्या ज्येष्ठ भगिनी मार्गदर्शक साधनाताई शिंदे यांना विनंती करते की ताई, गुरुमाऊलींनी जो प्रसाद तुमच्यासोबत आमच्यासाठी पाठवलाय तो ग्रहण करण्यासाठी आम्ही तयार आहोत. आपण आम्हाला ते अमृत प्राशन करावं ही विनंती करते आणि थांबते. श्री गुरुदेव.